पंचवीस वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठेमहांकाळ येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण ओपीडी, स्वतंत्र कौन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, Agrani Megamall, पहिला मजला, एन टी पाटील नगर, कवठेमहांकाळ. संपर्क झिरो तेवीस एक्केचाळीस दोनशे बावीस नऊशे, मोबाईल ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस.
कवठेमहांकाळ तालुक्यात विकास निधी देताना राजकारण करणार नाही, भाजपचे तालुकाध्यक्ष उदय भोसले. कवठेमहांकाळ तालुक्यातील ग्रामीण भागात विकास निधी देताना कुठेही राजकारण करणार नाही. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी विकास कामांसाठी चार कोटी रुपयांचा निधी दिलेला आहे. प्रत्येक गावातील माणसांना सोबत घेऊन विकास साधला जाईल, राजकारण यामध्ये येणार नाही, असे आश्वासन भाजपचे तालुकाध्यक्ष उदय भोसले यांनी दिलेले आहे. करोली टी गावातील गिड्डे वस्ती येथे गणपती मंदिरासमोरील परिसरात पेव्हिंग ब्लॉक बसवण्याच्या कामाचा शुभारंभ भाजपचे तालुकाध्यक्ष उदय भोसले, भाजपचे जिल्हा सरचिटणीस अनिल लोंढे व गावातील ज्येष्ठ मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी भाजपचे तालुकाध्यक्ष उदय भोसले बोलत होते. कवठेमहांकाळ तालुक्यातील बोरगावात स्मशानभूमी विकासासाठी सात लाख रुपयांचा निधी देण्यात आला आहे. तर अलकुडेम गावात स्मशानभूमी विकास करणे तसेच देशिंग गावात सिमेंट कॉन्क्रीट रस्ता करणे या कामांचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी सरपंच हिम्मत पाटील, अनिल कोष्टी, शांतनू पाटील, सचिन सूर्यवंशी, प्रवीण सूर्यवंशी, किरण गिड्डे, अमोल जाधव, भोपाल पाटोळे, नामदेव जगताप, रणजित जाधव, विशाल गिड्डे, शीतल जाधव, श्रीकांत स्वामी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी भाजपचे तालुकाध्यक्ष उदय भोसले यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.
या जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून, जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून जनसुविधा, नागरिक सुविधा, महावितरण, त्याचबरोबर ग्रामीण मार्ग अशा विविध माध्यमातून भरघोस असा निधी या कवठेमहांकाळ तालुक्याला पालकमंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आला. जवळजवळ चार एक कोटीचे या ठिकाणी तालुक्यातील विविध गावांना निधी देण्यात आला. त्याचाच काही गावातील का निधीचा उद्घाटन समारंभ गेली दोन तीन दिवस आम्ही करत आहोत. काल देशिंग, बोरगाव, अलकूड, आज करोलिटी, धुळगाव, विठ्ठलवाडी, प्रत्येक उद्याच्याला ढालगाव भाग किंवा कुच्ची, घाटनांद्रे अशा विविध गावामध्ये ज्या ज्या लोकांच्या गरजा आहेत, कुणाला स्मशानभूमीची गरज आहे, कुणाला या ठिकाणी महावितरणच्या डीपीची गरज आहे, अशा पद्धतीनं या ठिकाणी चार कोटी रुपये असा भरघोस निधी आपल्या कवठेमहांकाळ तालुक्याला देण्यात आला. त्या चार कोटी निधीच्या वितरण ज्या काही ठिकाणी उद्घाटन, ज्या ठिकाणी काम चालू झालेलं आहे, मंजुरी मिळालेली आहे, त्या ठिकाणी भविष्य काळामध्ये कार्य या ठिकाणी लोकार्पण सोहळा अशा पद्धतीने या ठिकाणी कवठेमहांकाळ तालुक्यातील ग्रामीण भागातील लोकांच्या गरजा बघून या ठिकाणी निधीचं वितरण करण्यात आलेलं आहे. भविष्य काळात सुद्धा भारतीय जनता पार्टी म्हणून तालुक्यातील कुठल्याही पद्धतीचं राजकीय हे न ठेवता चांगल्या पद्धतीनं गावागावांना निधी देण्याचं काम या ठिकाणी पालकमंत्री चंद्रकांत दादा, या ठिकाणी पक्षाचे जिल्ह्यातील सर्व नेते मंडळी, जिल्हाध्यक्ष सम्राट बाबा, सर्व आमदार यांच्या मार्गदर्शनातून कवठेमहांकाळ तालुक्याला कसल्याही प्रकारच्या निधीची कमतरता पडू देणार नाही, ही ग्वाही भारतीय जनता पार्टी म्हणून या ठिकाणी आम्ही आपल्या माध्यमातून देऊ इच्छितो. जय हिंद.
सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन, नवरदेव नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्स मध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, कवठे महांकाळ.